करतो बेटा दूध
झालंय अब.
झोपायचं आहे तिला.
इकडे बघ बेटा. ए लिली, आमची लिली आली आज. लिली इकडे बघ, इकडं.
घे ना.
आ. ओ काय काय गाई गाई करायची, गाई गाई.
बाय बाय करायची का बे?
आ, गाई गाई करायची आमच्या लिलीला आता. काय रे बो, गाई गाई करायची, मग गाई गाई करायची. डुबडो चला झोपा झोपा. हा हम्म, झोपा झोपा झोपा.
जप जपनात गाई गाई करा ना. जप.
तिथं तुझ्या बॅगेमध्ये, तुझी बॅग आहे ना त्याच्यात. आजची काय सव्वीस तारीख आहे नाही?
हो नाही ग, सत्तावीस.
सत्तावीस आहे का? आजची सत्तावीस तारीख, उद्या अठ्ठावीस. आई चालली आहे पदयात्रेला, पायीवारी. एक किती दिवसासाठी आहे? महिनाभरासाठी ना?
नाही, हां, अठरा वीस दिवस, वीस बावीस दिवस, म्हणजे महिना धरून ठेव.
हां, बावीस दिवस आहे, म्हणजे येऊन जाऊन महिना होऊनच जातो. आणि त्याची मग आता आईची पदयात्रेची तयारी आम्ही करतोय. साड्या वगैरे काय घ्यायचं, अंथरूण असं सगळं. रोजचं किती किलोमीटर राहतं आई चालायचं?
पंचवीस तीस किलोमीटर.
इथून पहिले माहूरला जात आहेत ते, माहूरवरून मग तिथून त्यांची निघणारे पायीवारी. या साड्या घेतोय आईच्या.
जमायचं. हाय साडीवर तर निळा पटकन नाही माय माय.
निळा मग काळाच घे ना, काळा बी होऊन जातो तिच्यावर.
चालते चालते.
चला नेऊ काय तिकडं?
माझा एक रुमाल सापडत नाही ग, तो रुमाल. हा दे माय तो कुठं
चला हे सगळ्या साड्या अंथरून पांघरून एक महिन्याभराचं सगळं पॅक करून घेऊन जायचं आहे. कसं ते अंथरून पांघरूनचे ज्या पिशव्या आहेत ना, त्याच्यासाठी एक स्पेशल गाडी असते.
मी पण जाऊ का?
आणि आईन त्यांच्या हातामध्ये एक पिशवी असते, तिच्यामध्ये फक्त पाण्याची बॉटल, विडा अवसर आणि जेवणाचा डबा राहतो.
जेवणाचा डब्बा
आणि तिथं आहे ना ठिकठिकाणी मग जेवणाच्या पंक्ती राहतात ना, तिथं त्या डब्यामध्ये त्यांना घ्यावं लागतं जेवणाचं जे काही असेल पंक्तीमध्ये ते फक्त मग तेवढंच राहतं त्यांच्या पिशवीमध्ये, एवढं ओझं काही राहत नाही. आणि रोज रात्री तिथं थांबले की थांबल्यानंतर त्यांचं त्यांचं अंथरुणाची पिशवी भेटते त्यांना. आणि दुसऱ्या दिवसाची साडी आंघोळ विंघोळीसाठी ते काढून घेतात, पुन्हा पॅक करून टाकून देतात. मोठे ट्रक वगैरे राहतात.
हे घेऊन येऊ का?
हं
हे मोबाईल वगैरे ठेवायला घेऊन घेते.
हां घेऊन घे ना, भिडा बी ठेवायला चांगला त्याच्यामध्ये छोटंसं.
आई किती सुंदर आहे ग, मस्त आहे ना.
असं टांगून घेते.
मस्त आहे हे बाई. हां, छोटंसं मस्त वाटेल ना.
चांगलं वाटत दिले मावशी दिलं माझ्या.
हां, याच्यामध्ये ना मस्त गंध, अक्षदा, विडा, थोडंसं काहीतरी पान सुपारी, नारळ दोन तीन असं वरच्यावर, म्हणजे थोडेसे पैसे विड्यावर ठेवण्याचे का गे, असं ठेवून घेत जाईल आई.
कोणते?
हे ब्लाऊज कोणत्या साडीवर केलं होतं?
ही काय निळी साडी नाही, ती ठेवून दिली वाटतं. ही का ही
काय करते मावशी?
मी लिलीला झोपवते. झोका देते तिला. मग झोपून गेली ती.
झोपली?
मग बाई झोपली ती आता.
बापरे, झोपून गेली ग बाई. बाय.
बाय.
हाय मामा.
अर्धा कप तरी दूध तरी, हा दूध तरी करून अर्धा.
आम्ही चाललो विड्यावर भरून.
आणि मी बी चहा केव्हाच म्हणते, चहा ठेवायचा.
हाय मामी.
कल्याणी आली आहे.
चहा ठेवते दूध नाही का?
हाय.
अरे रे, आपण अर्धा कप दूध करून दे, मग चहा ठेवते. मला नको दिवसभर. दूध नाही म्हणे.
आणि आमची वहिनी साहेब आलेले आहे, कल्याणी.
नाही, ते दूध गरम करून
आणि इकडे आबा स्मरण करताय पा.
झालं.
नामाचं महत्व काय असतं आबा, थोडक्यात सांगा ना आम्हाला सगळ्यांना.
नामाचं महत्त्व खूप आहे. स्वामी चक्र महाराज सांगतात की नाम स्मरण केल्यामुळे दहा प्रकारचे फायदे होतात. नामे वेद, नाम घेतल्यानंतर देवाचा वेध लागतो. नामे बोध, नाम घेतल्यानंतर देव परमेश्वर जीव असं ओळख होते. नामे नामे अनुसरण, नामे स्मरण, नाम केल्यानंतर अधिक स्मरण करावे असे वाटते. एवढं नामाचं महत्त्व आहे. नाम पडते आकाश धरी, तर तुमच्यावर कुठं मोठं विघ्न बी येत असेल, संकट येत असेल, तर देवामध्ये परमेश्वर म्हणतात की आम्ही पडणारे आकाशसुद्धा धरू, एवढी ताकद नामामध्ये आहे. नाम पडते आकाश धरी, नाम साह्य ते करी. नाम घेतल्यानंतर आपल्याला दिवसभर परमेश्वराचं सहाय्य वर्तत असतो. नामे प्राप्ती, नाम घेतल्यानंतर ईश्वराची प्राप्ती होते. असे दहा प्रकारचे फायदे नामस्मरण केल्यामुळे होतात. त्याच्यामुळे प्रत्येकाने देवाचं नामस्मरण करा ही सर्वांना विनंती.
विनंती.
दंडवत प्रणाम.
तुम्ही किती स्मरण करता तरी दिवसभरामध्ये?
दिवसभरातून तरी तीन तीन तास स्मरण व्हायला पाहिजे असं माझा नियम. तीन तास स्मरण होतं दिवसातून. सकाळी,
तीन तास, तीन तास स्मरण होतं आबांचं दिवसभरातून.
हो हां, सकाळी सकाळी पावणे चार, साडेतीन, पावणे चार, चार असा टाईम असतो.
सकाळी किती वाजता उठता आबा?
तर साडेचारपर्यंत सेवा करायची देवाची आणि त्याच्यानंतर साडेचार पावणे पाचपासून स्मरण करायला बसायचं, साडेसात आठपर्यंत बसायचं. आणि त्याच्यानंतर
आणि दिवसभर पण जेव्हा पाहाल तुम्ही तेव्हा आबांच्या हातामध्ये गाठीच राहत.
हां, जेव्हा वेळ भेटला तेव्हा तेव्हा आपण स्मरण करत राहायचं. कारण की जेवढं आपण स्मरण केलं, जेवढी देवाची आठवण केली, तेवढा देव आपल्या जवळ राहतो. आणि देव जवळच्या जवळ आहे, त्याला काहीच कमी नाही. देवाचा खूप काय विचारतो
इंटरव्ह्यू.
हम्म?
कल्याणीमध्ये इंटरव्ह्यू चालू आहे का म्हणे आवाज.
<laughs>
बाई गो, किती सुंदर दिसते डायरेक्ट देवपूजा मम्मी.
आणि तुमचं नामस्मरण केल्यामुळे तुम्हाला काय काय जीवनामध्ये छान छान अनुभव आले? म्हणजे
भरपूर अनुभव आले, भरपूर अनुभव दिवसभर मला.
म्हणजे असं काय छान गोष्टी झाल्या तुमच्या आयुष्यामध्ये, जीवनामध्ये, की तुम्ही नामस्मरण आधीपासून आता किती वर्षापासून तुम्ही करता?
हम्म, तीस पस्तीस वर्षापासून करतो.
हां, असं
नामस्मरणामुळेच मला चांगले मुलं देवाने दिले, नामस्मरणामुळे चांगले मुली दिली, सात्विक मुलं दिले, सात्विक मुली दिल्या. नामस्मरणामुळे माझ्याजवळ काही नाही होतं, शून्य होतं. देवाची कृपेने आज दोघं मुले गव्हर्नमेंट सर्व्हिसला लागले देवाच्या कृपेने. हे घर बांधलं गेलं इथं.
एवढं मोठं घर झालं.
हां, तिथं साधारण पहिले माझ्याकडे घर बी नाही होतं, मी भाड्याच्या घरात राहत होतो. देवाची कृपेने तिथे एक घर बांधलं, नंतर दुसरं बांधलं, नंतर ते केलं, मग आता इथं बांधलं मोठं घर. हे सर्व देवाच्याच कृपेने झालं, आपण कोण हे करणार आहे?
बाईक घेतली.
हां, दोन तीन बाईक घेतली आणखी, आता फोर व्हील घ्यायची तयारीमध्ये आहेत मुलं.
बाईक.
चांगलं आहे, देवाची कृपेने एकदम चांगलं आहे.
असं असतं पा.
हे देवाचंच साह्य आहे, कोणाचं मनुष्याकडे काही होत नाही.
सुंदरपैकी लिली आली आपल्या घरी.
हां, मग सुनबाई चांगली भेटली, नात झाली, सर्व चांगलं आहे देवाची कृपेने.
लिली आली मस्त.
हे सर्व देव करून घेतो. फक्त आपली परमेश्वराविषयी सद्भावना पाहिजे, दुसऱ्याच्या विषयी चांगलं चिंतन करायचं, कोणाचं आपल्या मनातून सुद्धा वाईट नको व्हायला पाहिजे. अशी स्वामी श्री चक्रधर प्रभूंची शिकवण आहे. ती शिकवणप्रमाणे आपण जर आचरण केलं तर परमेश्वराचं सहाय्य बरोबर. धर्म उनका नहीं जो केवल धर्म की बातें करते हैं, धर्म उनका है जो धर्म के आचरण को मन में उतार के वैसा आचरण करते हैं. धर्म उनका नहीं जो केवल धर्म की बातें करते हैं. देवाने जे सांगितलं ते करायचं, दुसरं बाकी बाकी गोष्ट याच्यामध्ये आपण हे करायचं नाही. जो भगवान की दी हुई शिक्षा पे चलते हैं उनके लिए श्राप भी वरदान बन जाता है, और जो भगवान की दी हुई शिक्षा पे नहीं चलते उनके लिए वरदान भी श्राप बन जाता है. इसलिए भगवान की दी हुई शिक्षा पे चलना यही हमारे भगवान ने सिखाया है. दंडवत प्रणाम.
दंडवत प्रणाम. नामाचं खूप महत्व आहे, म्हणजे नामस्मरणाचं खूपच.
हो. हम्म.
ते म्हटलं तुमच्याच तोंडून सांगू. घेऊन जायचे आहे ना पदयात्रेसाठी, ते सगळे विड्याचे पानं इथं धुवून ठेवलेले आहे आईने. तर ते एका कापडमध्ये डब्यामध्ये पॅक करून घेऊन जाईल आई.
हे बघा मा गाईज, माझी मामी भरत करते. भरत, सॉरी, भरत भरत करते.
भरत काम करताय. भरत काम. आज कल्याणीच्या हाताचं भरीत खायचंय आपल्याला. का गं कल्याणी? मग कल्याणी
काही नाही, मी काय म्हणते म्हटलं तेच सांगत होते.
वाजव बेटा वाजव.
वाज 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 हा.
याच्यामध्ये तुपाच्या वाती आहेत मस्त करून ठेवलेल्या. प्रत्येक स्थानावर गेले की तिथं एक एक वाती काढायच्या, देवाला हे करायच्या, व्हायच्या.
श्रीराम.
आणि याच्यामध्ये तेल आहे.
डोक्याला लावायला.
आर्या डोक्याला लावायला.
हम्म आणि नाही का देवाला
आर्या ए आर्या, तिथं संतूर साबण आहे एक गॅसवर टाकायला.
दिव्याला. चहा घे चहा.
थापडला नाही. इथं मामी साहेब चहा घेऊन आलायत.
चला आज आम्हाला मस्त आयता चहा कल्याणीच्या हाताचा. तसं बी आमच्या भावाने आम्हाला काही ठेवून दिला बरं.
तोच ठेवायचा दुसरा.
तोच ठेवून द्यायचा चहा.
विकी मामा लिलीला झोपवतोय.
हा
मला पोऱ्या ठेवले हो चहा.
हा गेला.
तिच्यावर परकर कोणता नाही विचार बरोबर नाही.
बाबांसाठी
बाबांसाठी लाडू आहे.
मेथीचे लाडी लाडी
आमचे प आमचे पदयात्रेचे बाबा असतात ना, काही काही ठिकाणी बाबांसाठी नाश्ता नसतो, मग आम्ही सोबत लाडू घेऊन येतो.
मेथीचे लाडू बांधले आहेत. हा
जिथं बाबांनी सांगितलं लाडू आणलेले आहेत का, मग तिथं काढून देतो बाबांना.
हा आणि हे जे लाडू आहेत आपल्या पद्धतीचे, इकडचे खानदेशी भागामधल्या ज्या सगळ्या बाया आहेत त्यांच्याकडचेच लाडू बाबांना त्यांना आवडतात.
हे लाडू बाबांना द्यायचे.
म्हणजे सगळीकडेच बांधतात हे लाडू, पण मग सगळी पद्धत वेगवेगळी असते ना प्रत्येकाची. मग दरवर्षी आईन ते ना या दोन तीन जणी मे मेथीचे लाडू हे नेहमी घेऊन जातात बाबांसाठी. मोठे मोठे बाबा असतात ना आलेले, महंत बाबा, त्यांच्यासाठी.
पानं पूर्ण
मास्टर गोबू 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 गोबू.
हो हो.
ते काय तोंड काय जोकर आहे का ग मावशी?
तिकडे बघ तिकडं.
मनीका
लिली बघ बघ.
असे छोटसे बाळ आहे तू.
अरे छोटंसं बाळ का बाई तू?
टक्कर
निघा डायरेक्ट.
टक्कर.
बघ बघ.
तुम्ही
करायचं का नाही तुम्हाला?
लीलू लीलू इकडे इकडे इकडे. ए लीलू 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 लीलू.
अरे मी मेकअप केलेला नाही. काय करू दे?
एक फुल चोरून आण.
हाय.
हाय.
बस.
बस का?
हा.
नको नको
एकला मोबाईल देत.
मला पण पाहिजे ना.
विकी आज आलेला आहे.
मामा काजू कतली आणि पेढा
काजू कतल्याचं नाव आणायचं मला डायरेक्ट.
बालुशाही नको आणजो.
हा
मागे का पुढे?
हा हा
बालुशाही काही
हा बस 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 बस.
म्हणजे इतके वेळते ना मावशी.
मेरा भैया तू. काय करते लिली? जेवा करते जेवा. आबा बसले जेवण करायला.
हम्म.
घे, थांब थांब.
आज मस्त भरीत पुरीचा बेत आहे.
भरीत करण्याची पुरी कोणी केलंय भरीत काही?
हम्म.
मीच केलं माझ्या.
तू केलं? छान झालंय का वा?
एकदम मस्त, सुपर एकदम.
मस्त झालंय ना? रेसिपी शेअर करायची होती मला, पण मग काय केलं नाही.
बाबा खतरा.
पा हे भरीत आहे मस्त
आणि ही कृष्णा मस्त.
आणि ही करण्याची पुरी आणि ही आपली लिली.
आणि ही
आ बापरे बापरे, काय चावते तू, काय चावते, काय चावते?
पुरी खायला बघा रे,
आवडलं का मग भरीत? आरू
घे घे ग.
पहिले उपाशी खायला.
मस्त आहे.
तू खाणार नव्हती ना?
हम्म.
हा.
हे सगळेजण बसले जेवायला.
बाबा करण्याची पुरी
हम्म.
इकडं या दोघी सासू सुनांनी मस्त करण्याच्या पुऱ्या हे बनवल्या आहे छान.
साखर फुलका बहुत है.
तेव्हा ते आले नाही करण्याच्या पुड्यांची रेसिपी घ्यायला.
आणि आम्ही लिलीमध्ये गुंग होतो.
मग
तुम्ही आवाज द्यायचा होता आम्हाला. एक तर आजच्याच दिवस भेट झाला होणार आहे आमची लिलीची, उद्या चाललो आम्ही.
मग ती कशी रडते.
कळण्याची पुरी म्हणजे आपले उडीद असतात ना, उडीद आणि ज्वारी असं दळलेलं असतं, त्याच्यामध्ये मीठ टाकून ते भिजवलेलं असतं, त्याच्या पुऱ्या असतात त्या.
कृष्णा चल कृष्णा.
आई ज्वारीचं आणि कळण्याचं प्रमाण किती राहतं?
एक किलो ज्वारी असली ना त्याला पावशेर उडीद असतात.
पावशेर उडीद उडीद
उडीद किंवा उडदाची डाळ आणि मापावर असतं ना असं.
हां.
लाईट बंद कर बाबा, याच्यातल्या पुऱ्या खाते.
हो शेरभर ज्वारी तिला पावशेरभर डाळ.
हम्म, हम्म.
मसाला पाहिजे
अ,
होते ना ती खाऊन पाय एक घास.
कृष्णा
मामीचा फोटो.
हाय मामी.
हाय.
बघा गाईज, इथं माझी मावशी आहे.
दे ना.
आणि आम्ही बाळाला खेळवतोय मस्त. आजच्या दिवस खेळवायला भेटतंय आम्हाला, उद्या आम्ही भूर चाललो.
चालले तुम्ही उद्या?
उद्या चाललो.
खातोय का?
ते नाही खाते.
काय करता मामी?
तुमची मॅच आहे ना बाबा, मॅच कॅन्सल झाली ना, राहून जाऊ.
पुऱ्या
हम्म.
आमच्या लिलीवर पण घेऊन गेलो बाई थोडंसं. ओ बाई
ते तर काय करा करा जिभेवरला.
मग ती कशी मोबाईलकडे
म्हणजे कशी बसून
कशी बसली बाई. अशी काय बाई टाळ्या. गोपाला रे गोपाला, देवकी नंदन गोपाला गोपाला.
तिला आहे ना मोबाईल तिच्यापासून असा दूर मग मोबाईल.
ठीक आहे, एक मिनिट.
तर मंडळी, असा होता आजचा छोटासा व्हिडिओ आणि तुम्हाला लिलीला पाहायचं होतं तर लिली पण आज आली, त्याच्यामुळे मग संध्याकाळी मी व्लॉगला शूट करायला सुरुवात केली आणि म्हटलं चला तुम्हाला पण लिलीला कशी झाली आता, केवढी दिसते ते दाखवू म्हटलं गड्या. चला मग आता एवढाच होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ इथंच संपवते मी आणि मला खात्री आहे की आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडलाच असेल. आवडला तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.